मित्रांनो नमस्कार. आई वडिलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो. एकदा आवाज येत असेल प्रॉपरली तर साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपला ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे आणि मी प्रॉपरली लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे. एकदा आवाज येत असेल तर साऊंड ओके अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा सगळ्यांनी, म्हणजे माझ्या लक्षात येईल की आपण प्रॉपरली कनेक्ट झालेलो आहोत. चला एक मिनिटामध्ये आपल्या बाकीच्या मराठी बांधवांना देखील युट्यूबवरती मी लाईव्ह आलेलं नोटिफिकेशन जाईल. तोपर्यंत तुम्ही कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ आपला समोर पाहत आहात, एकदा तुमचा जिल्हा प्रत्येकाने मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून टाकायचा आहे, म्हणजे आपल्या लक्षात येतं की कुठल्या जिल्ह्यामधून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करता आहेत. त्याचबरोबर जे लोक फर्स्ट टाइम आपल्या युट्यूब चॅनलवरती आलेले आहेत अशा नवीन लोकांसाठी सांगतो, व्यवस्थित लक्ष द्या. आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट marathi आणि ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती सोमवार ते गुरुवार सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ फ्री ट्रेनिंग असतं अर्ध्या तासांचं, आठवड्यातून चार दिवस. तर हे सोमवार ते गुरुवारचं फ्री ट्रेनिंग मित्रांनो तुम्हाला न विसरता अटेंड करायचंय. दररोज नवीन विषय असतो, दररोज नवीन टॉपिक असतो आणि नवीन टॉपिकचं नॉलेज घेण्यासाठी वही पेन हेडफोन घेऊन तुम्हाला सोमवार ते गुरुवार आपल्या शाळेला प्रेझेंट राहायचं आहे. बरेच लोक रेग्युलर बेसिसवरती मित्रांनो आपल्या ह्या फ्री ट्रेनिंगचा फायदा घेत आहेत, नवीन नवीन विषयाचं नॉलेज वाढवत आहेत आणि लोकांचं खूप चांगल्या लेवलचं नॉलेज ह्या आपल्या फ्री ट्रेनिंगमुळे मित्रांनो डेव्हलप होत चाललेलं आहे. खास आपल्या मराठी लोकांसाठी मराठीमध्ये सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठ लाईफ टाईम फ्री ट्रेनिंग घ्यायचं असा मित्रांनो मी संकल्प केलेला आहे. त्याच्यामुळे तुम्हीही येत चला लाईव्ह, आपल्या फॅमिली मेंबरला, गावातल्या गावातल्या व्हॉट्सअप ग्रुपला, कंपनीतल्या व्हॉट्सअप ग्रुपला, बाकीच्या मित्रांना देखील मित्रांनो सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठच्या आपल्या ह्या फ्री ट्रेनिंग विषयी माहिती द्या. एक कोटी मराठी लोकांचा ग्रुप आपल्याला शेअर मार्केटचा बनवायचा आहे आणि त्यात मला तुमच्या सगळ्यांची मदत हवी आहे. चला धन्यवाद सगळ्यांनी, मनापासून सगळ्यांचा आभारी आहे. कमेंट केल्याबद्दल सगळ्यांना thank you. तर मित्रांनो आजचा विषय आहे की शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल तर पाच इम्पॉर्टंट गोष्टी आपल्याला खूप महत्वाच्या आहेत, क्रुशियल आहेत. शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला चांगला पैसा मोठा कमवायचा असेल, शेअर मार्केटमध्ये जर आपल्याला सक्सेसफुल व्हायचं असेल तर ह्या पाच गोष्टी केल्याशिवाय तुम्हाला शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल होता येणार नाही. हे सगळ्यात महत्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट आहे. किती लोकांना शेअर मार्केटमध्ये सक्सेसफुल व्हायचं, एकदा एम ई मी अशी मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. किती लोकांना खरोखर मनापासून शेअर मार्केटमध्ये यशस्वी व्हायचंय, खरोखर शेअर मार्केटमधून पैसे कमवायचे, अशा लोकांनी एकदा मला एम ई मी अशी चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. मी प्रत्येकाच्या कमेंट वाचतोय. मित्रांनो शेअर मार्केटमध्ये खरं पाहिलं तर आपण शेअर मार्केट एक खूप वास्ट फील्ड आहे आणि खरंच म्हणजे ज्याने मागच्या जन्मी पुण्याचं काम केलं ना त्या व्यक्तीला आयुष्यात शेअर मार्केट येईल मित्रांनो, हे शंभर टक्के सांगतो.
कारण मी अनुभवतोय, म्हणजे इतक्या छोट्या इतक्या कर्जबाजारी शेतकरी कुटुंबाचा विद्यार्थी होतो आणि आज शेअर मार्केटच्या गुंतवणुकीच्या जोरावरती आज प्रॉपर शेअर मार्केट ज्याला कळतं ना मित्रांनो, खरं त्यातलं गमक, खरं यशाची त्यातली नस शेअर मार्केटची ज्याला सापडली ना मित्रांनो, तो माणूस म्हणजे त्याला त्याच्यावरती परमेश्वराची कृपाच म्हणायला हरकत नाहीये, मी शंभर टक्के सांगतो. कारण ते खूप गरजेचं आहे लाईफमध्ये आणि खूप कमी वेळामध्ये कमी कष्ट करून, कमीत कमी मेहनत घेऊन, कमीत कमी गुंतवणूक करून माणूस शेअर मार्केटच्या जोरावरती मित्रांनो खूप पुढे जाऊ शकतो. खूप चांगलं आणि सोपं माध्यम आहे, पण लोक याला समजून घेत नाही प्रॉपरली आणि चुकीच्या पद्धतीने लोक याच्यामध्ये काम करतायत मित्रांनो. आणि आपल्याला राईट डायरेक्शननी, राईट पद्धतीने, चांगल्या चांगल्या गोष्टींनी आपण म्हणजे चांगल्या गोष्टींची सोबत घेऊन आपल्याला शेअर मार्केटमध्ये मित्रांनो काम करायचंय. राईट ट्रॅकने आपल्याला शेअर मार्केटमध्ये काम करायचंय. आणि म्हणून मित्रांनो हे आजचा जो व्हिडिओ आहे हा खूप महत्वाचा आहे आणि खूप इम्पॉर्टंट टॉपिक वरती आपण आज डिस्कशन करतोय. तर मित्रांनो सगळ्यात महत्वाचं शेअर मार्केटमध्ये पाच गोष्टी आहेत, पाच गोष्टी लिहून घ्या. वही पेन आहे सगळ्यांकडे, एकदा रेडी अशी कमेंट करा. वही पेन, नोटपॅड पेन लिहून घ्या आणि तुमच्या मनावरती बिंबवा ह्या पाच गोष्टी. ह्या पाच गोष्टी सोडून मित्रांनो मार्केटमध्ये काम करायचं नाही. खूप इम्पॉर्टंट आणि महत्वाच्या गोष्टी आपण हे करतोय. एकदा रेडी अशी कमेंट करा, वही पेन घ्या, एकदा रेडी अशी नोटपॅड पेन घेऊन ह्याच्यामध्ये कमेंट करा. आणि ह्या गोष्टी मित्रांनो काही गोष्टी तुम्हाला ह्यातले एक दोन टॉपिक, दोन तीन टॉपिक माहिती असतील, पण लोक फॉलो करत नाही, बरोबर का नाही? बऱ्याच लोकांना माहिती आहे की अल्कोहोल किंवा टोबॅको इंजुरियस टू हेल्थ, पण लोक फॉलो करतात का? नाही करत. तसंच ह्या पाच गोष्टींमधल्या काही गोष्टी तुम्हालाही माहिती असतील, पण लोक ह्या गोष्टी फॉलो करत नाहीत. त्याच्यामुळे मित्रांनो आपल्याला ह्या आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला खूप इम्पॉर्टंट टॉपिक्स वरती आपल्याला हा डिस्कशन राहणार आहे. चला तर सगळ्यात महत्वाचं, येस thank you सगळ्यांनी हे केलं, सगळ्यांनी कमेंट केला त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभारी आहे. मित्रांनो आयुष्यामध्ये आयुष्यामध्ये जितक्या कमी वयामध्ये सुरुवात करता येईल तितक्या लवकर शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक चालू करा. आणि हे आणि हे जे पाच रहस्य आहेत, हे पाच सिक्रेट आहेत मित्रांनो, हे पाच पॉईंट आहेत, तुम्हाला बाकी आपल्या लोकांसोबत पण शेअर करायचे आहेत, तुमच्या जवळच्या नातेवाईकांसोबत, जवळच्या रिलेटिव्ह सोबत. पहिला मुद्दा काय, आयुष्यामध्ये जितक्या लवकर, जितक्या कमी वयामध्ये तुम्हाला सुरुवात करता येईल तितक्या लवकर सुरुवात करा. जितक्या कमी वयामध्ये तुम्हाला गुंतवणूक सुरू करता येईल तितक्या लवकर सुरू करा, हा पहिला मुद्दा आहे. कारण बरेच लोक वाट बघत बसतात की मला करायचंय, मला नंतर करेल, मी बघल धरल, पुढच्या वर्षीपासून स्टार्ट करल, माझ्याकडे पैसे आले, जमीन विकल्यावर स्टार्ट करल, किंवा हा प्लॉट गेला तर स्टार्ट करल, किंवा इकडं काहीतरी मला इकडनं पैसे येणार आहेत मग मी मार्केटमध्ये सुरुवात करल. तर मित्रांनो वाट बघू नका, कशाचीही वाट बघू नका. जितक्या काही अमाऊंट असू द्या, छोटी अमाऊंट असू द्या, मोठी अमाऊंट असू द्या, जी काही अमाऊंट असेल तितक्या अमाऊंट पासून लगेच सुरुवात करा. लगेच, जितक्या लवकर, स्टार्ट अर्ली, हे खूप महत्वाचं प्रिन्सिपल आहे शेअर मार्केटमध्ये. आणि आता बरेच लोक म्हणतील की सर मी मी माझं वय आता खूप जास्त आहे, चाळीस आहे, पन्नास आहे, साठ आहे, सत्तर आहे, असं मित्रांनो काळजी करू नका. आता जे काय वय आहे आपलं, जितक्या कमी आता जे काय वय आहे ते योग्य आहे मार्केटसाठी, लक्षामध्ये. आणि आतापासून आपल्याला स्टार्ट करायचे आहेत. आपली मुलं पाचवी पासून मुलं जर तुमची लहान असतील तर तुमचे मायनर मुलांचे तुम्ही डीमॅट अकाउंट ओपन करू शकता, मायनरचं त्यांचं पॅन कार्ड ओपन करून. तर मायनरला तुमच्या मुलांचे पोर्टफोलिओ आता बनवायला सुरुवात करा, मुलांना आतापासून सवय लावा. आतापासून मित्रांनो कुठेतरी मार्केटमध्ये ते पुढे जाऊन दहा पंधरा वीस तीस वर्षानंतर त्यांचे एवढे पोर्टफोलिओ स्ट्रॉंग होतील मित्रांनो, आज ते वेगळ्या अँगलने विचार करतील. पैसा ही आज पॉवर आहे, लक्षात घ्या. आज पैसा हा काय म्हणतात, आज पैसा देऊ नाही पण देवापेक्षा आजच्या काळामध्ये कमी नाही. आणि पैशावाल्यालाच मित्रांनो मार्केटमध्ये किंमत आहे. जर पैसे जर नसतील आपल्याकडं तर घरचे सुद्धा आपल्याला किंमत देत नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा. मी बऱ्याच फॅमिलीमध्ये बघतो, लोक चांगले हुशार लोक आहेत पण पैसा नाहीये, घरचे लोक फॅमिली मेंबर सुद्धा त्यांना किंमत देत नाहीत, नातेवाईक किंमत देत नाही, मित्र सुद्धा किंमत देत नाही. तुम्ही सुद्धा अनुभवला असेल ही गोष्ट, बरोबर का नाही? मी जे बोलतोय जर खरं वाटत असेल तर एकदा यस अशी प्रत्येकाने मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करा. पैसे नसेल तर घरचे सुद्धा किंमत देत नाही, हे जर वाक्य खरं बोललं असेल तर एकदा प्रत्येकाने सहमत असाल तर एकदा चॅट बॉक्समध्ये यस अशी मला प्रत्येकाची कमेंट आली पाहिजे, बरोबर का नाही? कारण खूप महत्वाचा विषय मित्रांनो, पैसा लाईफ मध्ये माणसाच्या खूप इम्पॉर्टंट आहे. लक्षामध्ये. चला, तुमचं एज मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा बरं, आपल्या लक्षात येईल की कुठल्या एजचे लोक कनेक्टेड आहेत आपल्यासोबत. एकदा तुमचं एज मला चॅट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा प्रत्येकाने, तुमचं वय काय आहे, करंट करंट रनिंग वय काय आहे तुमचं, एकदा चॅट बॉक्समध्ये मला कमेंट करून सांगा. प्रत्येकाने एज कमेंट करायचंय. मी एकदा सगळ्यांचे हे बघतोय, कमेंट पाहतोय. आता मित्रांनो लक्षात घ्या, लिहिलं पहिलं पहिलं वाक्य लिहिलं सगळ्यांनी. आयुष्यात जितक्या कमी वयापासून सुरुवात करता येईल, जितक्या लवकर सुरुवात करता येईल, जे काय आपलं वय आहे आजपासूनच आपल्याला डिसिजन घ्यायचा आहे, आजपासूनच आपल्याला मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायला स्टार्ट करायची. आणि मित्रांनो करेक्शन आले मार्केटमध्ये आता खूप, परत देवाच्या नशिबाने करेक्शन सुद्धा आलेलं आहे, चालू करा लवकर. आणि मित्रांनो करेक्शन हे कुठेही लॉंग टर्म साठी नसतं, लक्षात घ्या. भारतातल्या जगातल्या आज मार्केट पडलं का तर दोन नंबर जगातला दोन नंबर आपला भारत हा केसेस मध्ये दोन नंबरला आलेला आहे. लक्षामध्ये परत लॉकडाऊन व्हायची शक्यता आहे, बरोबर आहे. अजून पुढे काय रोग येतील, काय होईल, मार्केट न बंद पडणारी गोष्ट आहे मित्रांनो. काय रिटर्न्स दिले तुमच्या लक्षात येत, त्याच्यामुळे पटापट स्टार्ट करा आणि लवकरात लवकर आलेली संधी परत सोडू नका. चला धन्यवाद. प्रत्येक जण आपलं वय कमेंट करतोय चॅट बॉक्समध्ये, सगळ्यांचं मनापासून आभारी आहे कमेंट केल्याबद्दल. Thank you very much, सगळ्यांचे मनापासून धन्यवाद कमेंट दिल्याबद्दल. चला एकदा लाईक ठोका, बऱ्याच लोकांनी लाईक ठोकायचे पण विसरले. एकदा व्हिडिओला लाईक करा. तुमच्यासाठी मित्रांनो नवीन नवीन टॉपिक घेऊन येत असतो दररोज मी, माझाही स्टडी करायला भरपूर वेळ जातो मित्रांनो, तर वेळेला किंमत आहे, बरं का नाही प्रत्येकाच्या. आणि माझी आवड म्हणून मी मित्रांनो आठ ते साडेआठचं फ्री ट्रेनिंग घेत असतो की मला बोलायला आवडतं, लोकांशी रिलेशन बिल्ड करायला आवडतं. तर सगळ्यांचे मनापासून आभार. एकदा लाईक करा व्हिडिओला आणि नवीन लोक जे असतील आता लाईव्ह कनेक्ट झालेले असतील त्यांनी व्हिडिओच्या खाली लगेच सबस्क्राईब बटन आहे, तर सबस्क्राईब बटनला लगेच क्लिक करा, बेल आयकॉन हिट करा, कारण दररोजचे जे नवीन टॉपिक असतात ते तुमच्याकडे नंतर मिस होतील, आपण विसरून जातो.
माणूस हा विसरभोळा प्राणी आहे आणि नंतर लक्षात राहत नाही, म्हणून लगेच व्हिडिओच्या खाली सबस्क्राईब बटन आहे, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. चला, thank you very much. सगळ्यांनी कमेंट केले. बऱ्यापैकी पन्नासच्या वरची लोक आहेत, म्हणजे पंचवीस ते पन्नासच्या एज मधले जास्त लोक आहेत या पंचवीस रेंज मधले, पण पन्नासच्या पुढचेही आहेत आणि पंचवीसच्या आतलेही आहेत. चला, thank you very much. सगळ्यांनी कमेंट केल्या त्याबद्दल मनापासून आभार. चला, चौदा वर्षाचा मुलगा श्री सुद्धा आपल्यासोबत आहे, दहावीत आहे. चल, धन्यवाद श्री कमेंट केल्याबद्दल. चला, म्हणजे दहावीतली मुलं ही पाचवी पासून, माझं म्हणणं आहे पाचवी पासून मुलं कनेक्ट झाली पाहिजेत. पाचवीच्या विद्यार्थ्यांपासून सवय लावा, पालक लोक तुमचे व्हिडिओ जे बघतात लोक त्यांनी, रेग्युलर लोक. चला, दुसरा मुद्दा दुसरा मुद्दा मार्केटमध्ये दर महिन्याला रेग्युलर इन्व्हेस्ट करायचे. हॅलो, मार्केटमध्ये दर महिन्याला रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करा एस आय पी द्वारे. शेअर मार्केटमध्ये दर महिन्याला एस आय पी द्वारे रेग्युलर इन्व्हेस्टमेंट करा. एस आय पी म्हणजे काय, डायरेक्ट शेअर्स घेऊन सुद्धा आपण एस आय पी करू शकतो. एस आय पी म्हणजे फक्त म्युच्युअल फंडचीच एस आय पी असते असं नाहीये, एस आय पी डायरेक्ट शेअरची सुद्धा असते. तर दर महिन्याला मार्केटमध्ये आपल्याला रेग्युलर काय करायची आहे, इन्व्हेस्टमेंट करायची. फक्त एकदाच पन्नास लाख एक कोटी टाकले, दहा लाख टाकले असं नकोय, किंवा पाच लाख टाकले, एकदा एक लाख टाकले, जे काही तुमचे एक एकदम पैसे तर इन्व्हेस्ट करायचेच मार्केटमध्ये लमसम मध्ये, पण दर महिन्याला आपला पोर्टफोलिओ मध्ये इन्क्रीमेंट करत राहायचं. दर महिन्याला काही ना काही टॉपअप अमाऊंट करत राहायची. किती करायची, आपल्या फॅमिलीच्या, आपल्या टोटल कुटुंबाचा जेवढा महिन्याचा इन्कम आहे, सगळ्या प्रकारचे रेंटचे इन्कम, बिझनेसचे इन्कम, सॅलरीचे इन्कम, आपल्या कुटुंबामध्ये समजा सहा व्यक्ती आहेत, चार व्यक्ती आहेत, तर सगळ्यांचा मिळून आपल्या घराचा फॅमिलीचा इन्कम किती आहे त्याच्या वीस टक्के आपण दर महिन्याला इक्विटीमध्ये, शेअर्समध्ये लॉंग टर्म साठी मित्रांनो इन्व्हेस्टमेंट केले पाहिजे. आपल्या मासिक उत्पन्नाच्या, आपल्या कुटुंबाच्या महिन्याला जेवढं कुटुंब आपलं उत्पन्न कमवतोय त्याच्या वीस टक्के. अजूनही सांगतो मित्रांनो, खरंच ज्याच्या ज्याच्यावरती परमेश्वराची कृपा आहे अशाच व्यक्तींच्या लाईफमध्ये शेअर मार्केट येतं आणि त्यांना प्रॉपर समजतं. कारण खूप कमी वेळामध्ये खूप कमी मेहनत घेऊन जो कमी काम करतो तोच जास्त पैसे कमवतो, लक्षात घ्या. इथली इथली मेहनत पाहिजे, इथलं नॉलेज हे तुम्हाला खूप लांब घेऊन जाणार आहे, हे लक्षात ठेवा. नॉलेजमध्ये एवढी पॉवर आहे की नॉलेज हे तुम्हाला कुठं घेऊन जाऊ शकतं. आणि मित्रांनो खूप कमी कष्ट आहेत मार्केटमध्ये, शेअर मार्केटमध्ये खूप कमी मेहनत आहे, खूप कमी कष्ट आहे. फक्त तुमच्या नॉलेजच्या जीवावरती तुम्ही खूप पॉवरफुल आणि मोठा पोर्टफोलिओ एक समाजामध्ये तुम्ही वेगळं स्थान तुम्ही शेअर मार्केटच्या माध्यमातून मित्रांनो निर्माण करू शकता. फक्त ह्याला प्रॉपरली व्यवस्थित समजून घ्या. लक्षामध्ये दुसरा मुद्दा, मार्केटमध्ये दर महिन्याला रेग्युलर काय करायचं, इन्व्हेस्टमेंट करायची. काय ना काही आपण जसं थोडा ना थोडा झरा आपला चालूच पाहिजे मार्केटमध्ये, थोडं ना थोडी इन्व्हेस्टमेंट आपली कंटिन्युअसली चालूच पाहिजे. आणि जे लोकांचा बिझनेस आहे, ज्या लोकांचा बिझनेस आहे, ज्या लोकांकडे रोज पैसे येतात, अशा लोकांनी रोज एस आय पी करा, डेली एस आय पी मार्केटमध्ये. मित्रांनो मला खूप चांगली सवय, म्हणजे मी डेली बाईंग करतो, डेली दोन लाख, पाच लाख, चार लाख, सहा लाख डेली माझं बाईंग होतं. एक म्हणजे मिनिमम एक लाखाच्या वरती तर माझं मित्रांनो डेली काय असतं, बाईंग असतंच. हंड्रेड पर्सेंट मी बाय करतो मी. आणि माझे स्टॉक ठरलेले असतात, म्हणजे जे माझा कंपनीचा जो पोर्टफोलिओ आहे, रेट बघायचा नाही. मार्केटमध्ये ज्या दिवशी मार्केट पडतं त्या दिवशी जास्त क्वांटिटी मिळतात. तर ह्या गोष्टी सगळ्यांनी लक्षात ठेवा. ज्यांचा बिझनेस आहे, ज्या लोकांकडे डेली काउंटरला पैसे येतात, अशा लोकांनी जो काही तुमचा अंदाजे प्रॉफिट असतो तो डेली प्रॉफिट काय करायचा, मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करायचा, हे लक्षात ठेवा. आणि मार्केटचे पैसे गरज पडली तर काढू शकतो ना. आज घरात पैसे असल्यासारखं हे लक्षात ठेवा. आज मार्केटमधले पैसे, इक्विटी मधले पैसे आपल्या घरात पैसे असल्यासारखे. तू रडत बसलास तर आणखी गरीब होशील, तुला स्वतःला तुलाच बाहेर काढावं लागणार आहे. आणि हे मित्रांनो सत्य जितक्या लवकर सांग म्हणजे हे करता येईल. काही लोक सिंपतीची वाट बघतात, कोणतरी येईल मला गरीब म्हणेल, कोणतरी येईल माझ्यावरती दया करेल. मित्रांनो ह्या भ्रमामध्ये राहू नका. माझ्या बऱ्याच लोकांना माझं सांगणं असतं, काय काय लोकांना नुसतं इवळायची सवय असते. इवळणारे लोक कधीच आयुष्यात पुढे जाणार नाहीत. बरोबर आहे का चूक आहे? माझ्या ह्या म्हणण्याशी सहमत आहात का? एकदा यस अशी कमेंट करा. मी जे बोललो आता ह्याच्याशी सहमत आहात का? एकदा यस अशी प्रत्येकाने चॅट बॉक्समध्ये कमेंट करायची आहे, कारण ही ट्रू फॅक्ट आहे. यस अशी मला प्रत्येकाची कमेंट अपेक्षित आहे. मित्रांनो सिरियस टॉपिक वरती मी बोललो, राग येऊन देऊ नका मित्रांनो. काही लोकांना म्हणजे कारण आपणच आपल्याला पुढे घेऊन जाऊ शकतो, हे सगळ्यात महत्वाचं आहे लाईफमध्ये. लक्षामध्ये. तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट मार्केटमध्ये लॉंग टर्म साठी इन्व्हेस्टमेंट करा. तिसरा मुद्दा लिहून घ्या, तिसरा मुद्दा लिहून घ्या. मार्केटमध्ये लॉंग टर्म साठी इन्व्हेस्टमेंट करा. एक लक्षामध्ये, मार्केटसाठी काय करा मार्केटमध्ये. चला धन्यवाद, सगळ्यांनी कमेंट केला, सगळ्यांनी तुमचं मत माझ्याशी सहमत आहात. चला thank you very much. माझ्या मताशी म्हणजे तुम्ही फील करताय ज्या गोष्टी, मी ज्या गोष्टी सांगतोय त्या गोष्टी तुम्ही फील करताय, हे सगळ्यात महत्वाची मित्रांनो इम्पॉर्टंट आहे. आपली वेवलेंथ मॅच झाली पाहिजे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. सक्सेसफुल होण्यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आयुष्यामध्ये खूप गरजेच्या आहेत. तिसरा पॉइंट, तिसरा आणि सगळ्यात महत्वाचा क्रुशियल पॉइंट मित्रांनो, मार्केटमध्ये लॉंग टर्म साठी इन्व्हेस्टमेंट करा. लॉंग टर्म पाच वर्ष, दहा वर्ष, वीस वर्ष, पन्नास वर्ष, शंभर वर्षांसाठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. पुढच्या पिढ्यांसाठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करा. पैसे विड्रॉल करण्यासाठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू नका. महत्वाचा पॉइंट, या तिसऱ्या पॉइंट मधला सब पॉइंट लिहून घ्या. तिसरा पॉइंट लॉंग, तिसरा पॉइंट काय आपला, मार्केटमध्ये लॉंग टर्म साठी इन्व्हेस्टमेंट करा. कमीत कमी म्हणजे कमीत कमी म्हटलं तर पाच वर्ष, कमीत कमी म्हटलं तर पाच वर्ष. कारण लक्षात घ्या, लक्षात घ्या, वॉरन बफेटची लिहून घ्या हा पॉइंट, तिसऱ्या पॉइंटचा सब पॉइंट लिहून घ्या. वॉरन बफेटची चौऱ्याण्णव टक्के संपत्ती वयाच्या साठाव्या वर्षानंतर वाढली आहे. किती? चौऱ्याण्णव टक्के संपत्ती वॉरन बफेटने वयाच्या साठाव्या वर्षानंतर कमवलेली आहे शेअर मार्केटमधून. म्हणजेच वयाच्या साठ वर्षानंतर किती टक्के संपत्ती? चौऱ्याण्णव टक्के संपत्ती. मित्रांनो तो माणूस आज जवळपास चौऱ्याऐंशी, म्हणजे जवळपास सत्तर ते पंच्याहत्तर टक्के वर्ष मार्केटमध्ये इन्व्हेस्ट, वय सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून त्यांची इन्व्हेस्टमेंट मार्केटमध्ये अजून पैसे विड्रॉल नाही केलेले, लक्षात घ्या. म्हणून मी सांगत असतो की आपल्या लोकांना की काही पैसे असे ठेवा मार्केटमध्ये की आपण ते आपल्या पिढीत तर काढायचेच नाही, पण पुढच्या पिढीलाही सांगायचं, बा हे पंचवीस लाख पन्नास लाख एक कोटी तुझ्यासाठी इन्व्हेस्ट केलेले आहेत, तू हात लावू नको आणि तुझ्या आयुष्यातही हात लावू नको, पुढच्या पिढीलाही सांग, हेच सांग. आणि असं असं कॅरी ऑन करत चला. काही फंड असा जोपर्यंत गरज पडत नाही त्याला सांगायचं की बाबा खरंच तुझ्या इथपर्यंत गळ्यापर्यंत आलं ना तर बिंदास काढ, कारण पैसे तुझे आहेत, वापर. पण जोपर्यंत गळ्यापर्यंत येत नाही तोपर्यंत पैसे विड्रॉल करू नकोस. वाढू दे पैसे, पैशांमध्ये वाढ होऊ दे, पैशांना ग्रो करू द्या, पैशांना प्रॉपर टाइम द्या. कंपाऊंडिंग होतं पैशांचं शेअर मार्केटमध्ये. आणि शेअर मार्केटमध्ये मित्रांनो जे कंपाऊंडिंग होतं ना, तुम्ही पुढच्या पिढीला जमिनी घेऊन ठेवल्या किंवा सोनं घेऊन ठेवलं, फ्लॅट घेऊन ठेवले, त्याच्यापेक्षा तुम्ही शेअर्स घेऊन ठेवलेले पैसे एवढे वाढतील मित्रांनो की आपण तुम्ही विचार करू शकत नाही. ह्या पटीमध्ये पैसे मित्रांनो वाढ वाढतील मार्केटमध्ये, हे खूप इम्पॉर्टंट आहे लक्षामध्ये. तर तिसरा मुद्दा काय, लॉंग टर्म साठी जितक्या शक्य होईल तितक्या लॉंग टर्म साठी मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करत राहा, हा आपला थर्ड पॉइंट आहे. आणि अनुभवाचे गोष्टी सांगतो मित्रांनो तुम्हाला, आज तुम्हाला काय असे सांगणार नाही की महिन्यात पैसे मिळतील दोन महिन्यात, जे प्रॅक्टिकल गोष्टी आहेत त्या प्रॅक्टिकल गोष्टींवरती डिपेंड राहा. उगाच काहीतरी इमॅजिन मॅजिक होईल आपल्या आयुष्यामध्ये, काहीतरी लॉटरी लागेल कुठेतरी, ह्याच्यावरती ह्या भरवशावरती बसू नका. कुठेतरी जॅकपॉट कॉल मिळेल आणि ऑप्शन मध्ये एका दिवसात पैसे मिळतील, ह्याचा जॅकपॉट कॉल घ्या, त्याचा जॅकपॉट कॉल घ्या, बरोबर का नाही? अशा गोष्टींवरती अवलंबून राहू नका. प्रॅक्टिकली बना, प्रॅक्टिकली स्टार्ट करा. प्रॅक्टिकली कुठल्या गोष्टीला वेळ लागतो मित्रांनो, पण एकदा तुमचा पोर्टफोलिओ काय म्हणतात त्याला, एकदा तुमचा पोर्टफोलिओ खुलायला सुरुवात झाली ना की काय म्हणतात तुम्हाला म्हणजे ब्लेसिंग येतील तुमच्यावरती, ब्लेसिंग. आणि मार्केट एकदा द्यायला सुरुवात केली ना मित्रांनो, छप्पर फाडके देतं. तुम्हाला अनुभव आलेला असेल कोरोनामध्ये, तीन तीन पट, तीनशे तीनशे टक्के, दोनशे दोनशे टक्के रिटर्न्स मिळालेले आहेत लोकांना, मिळतात. फक्त थांबणं त्यावेळेस मार्केटमध्ये आपल्या पोर्टफोलिओमध्ये शेअर्स असणं गरजेचं आहे. आपण काय करतो, नेक्स्ट मुद्दा तोच आहे आपल्या, म्हणजे ज्या पैसे मिळाले ना आपण आपण शेअर विकायला एकच टाइम होतो, बरोबर का नाही? मार्केटमध्ये रेट वाढायला आणि आपले शेअर विकायला एकच टाइम होतो. आणि ह्या बऱ्याच लोकांसोबत होतं, ज्या लोकांकडे पेशन्स नसतात ना अशा लोकांसोबत हे नेहमी घडतं, लक्षात ठेवा. बऱ्याच लोकांनी शेअर घेतले होते, विकले नसते तर आज तीन पट पैसे झाले असते, पण बाबा दहा वीस टक्क्यामध्ये समाधानी झाला आणि विकून मोकळा झाला. चला तो पुढचा पॉईंट आहेच आपला त्याच्यामधला चौथा मुद्दा. चला हे तीन पॉईंट लिहून घेतले. चल धन्यवाद श्री, मनापासून आभारी आहे, तुझी कमेंट येते बऱ्याच वेळा, ठीक आहे, thank you very much, मनापासून श्री तुझा आभार, मनापासून धन्यवाद. आता महत्वाचा मुद्दा, चौथा मुद्दा, तीन मुद्दे लिहून झाले सगळ्यांचे, तीन मुद्दे डोक्यात घुसले का? एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा, म्हणजे मी पुढचं स्टार्ट करतो. चला एकदा यस अशी प्रत्येकाने कमेंट करा, तिन्ही मुद्दे लिहून झाले का? एकदा यस अशी चॅट बॉक्स मध्ये कमेंट करा, म्हणजे पुढचा मुद्दा आपल्याला स्टार्ट करायला.
चला ओके. आता चौथा पॉइंट, चौथा पॉइंट सगळ्यात महत्वाचा आहे. Avoid short term trading without knowledge. Share मार्केटमध्ये without knowledge short term trading avoid करा. हॅलो, चौथा मुद्दा सक्सेसफुल होण्याचं हे रहस्य खूप महत्वाचं आहे. लोक without knowledge short term trading करून जवळचं भांडवल संपवत आहेत. लोक short term without knowledge short term trading करून जवळचं भांडवल, जवळचं कॅपिटल संपवत आहेत. मित्रांनो, जवळचं कॅपिटल विदाउट नॉलेज संपवू नका. मार्केटमध्ये जर तुम्हाला प्रॉपर नॉलेज नसेल आणि तुम्ही जर शॉर्ट टर्म ट्रेडिंग, इंट्राडे वगैरे किंवा स्विंग जर करत असाल विदाउट नॉलेज, तर तुमचं कॅपिटल हळूहळू करून संपणार आहे. याला दुसरा कुठलाही ऑप्शन नाहीये. मार्केट तुमचं पैसे संपवणार, गॅरंटेड संपवणार. मार्केटमध्ये proper knowledge, proper strategy, proper setup हा शॉर्ट टर्म ट्रेडिंगसाठी, इंट्राडे साठी वगैरे खूप गरजेचा असतो, हेही लक्षात ठेवा. त्यामुळे चौथा point, without knowledge short term trading avoid करा. Without knowledge short term trading avoid करा, हा चौथा मुद्दा खूप महत्वाचा मुद्दा आहे. आणि खूप लोक पैसे घालवतायत विदाउट नॉलेज मार्केटमध्ये, तर ह्या गोष्टी आपल्याला करायच्या नाहीत. लक्षामध्ये आपण सुज्ञ इन्व्हेस्टर बनलं पाहिजे. आपण proper knowledgeable investor, proper investor, आपण राईट डायरेक्शननी मित्रांनो मार्केटमध्ये काम केलं पाहिजे. आणि पाचवा मुद्दा, पाचवा मुद्दा देखील खूप महत्वाचा आहे. मी जे आता ऑलरेडी तुम्हाला पाचव्या मुद्द्यावरती आपण चर्चा केली आहे. चला, पाचशेच्या वरती लोक लाईव्ह व्हिडिओ पाहतायत आणि बरेच लोकांनी लाईक करायचे विसरले आहेत. मित्रांनो, तुमच्यासाठी नवीन नवीन टॉपिक मी घेऊन येत असतो, त्याच्यामुळे मला लाईक्स करून माझा उत्साह वाढवत चला. आणि तुमचा तुम्हाला तुमचा मार्केटचा अनुभव काय मला थोडंसं चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. अजून कुठला पॉईंट तुम्हाला वाटतोय की मार्केटमध्ये सक्सेसफुल होण्यासाठी गरजेचा आहे, तुमचा पॉईंट मला एकदा चॅटबॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि ज्या मित्रांनी अजून आपलं सेमिनार पाहिलं नाहीये रात्रीचं, आज रात्री आपलं नऊ ते साडेदहा शेअर मार्केटचं फ्री सेमिनार आहे आपल्या ह्या युट्यूब चॅनलवरती. आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारती शेअर मार्केट मराठी आणि आज रात्री नऊ ते साडेदहा आपलं सेमिनार आहे. ज्यांनी आपलं सेमिनार अजून अटेंड केलेलं नाहीये अशा लोकांनी आवर्जून आज रात्री नऊ ते साडेदहाचं सेमिनार विथ फॅमिली अटेंड करा. तुमची नवरा बायको, वाईस वर्सा जे काय आहे, तुमची मुलं पाचवीच्या पुढची, त्यांच्यासोबत आज रात्रीचं नऊ ते साडेदहाचं सेमिनार मित्रांनो अटेंड करा. सर्च मध्ये टाकायचं, युट्यूबला जायचं, भारती शेअर मार्केट मराठी सर्च मध्ये टाकायचं, चॅनल सबस्क्राईब करायचं आणि मित्रांनो व्हिडिओ आज रात्रीचं फ्री सेमिनार सगळ्यांनी आवर्जून पहा. <clears throat> आता पाचवा, don't book early profits. आता जे मी विषय काढला, आता जो आपण पाहिला पाचवा मुद्दा, पाचवा मुद्दा don't book early profits. लवकर शेअर मार्केटमध्ये प्रॉफिट बुक करायचा नाही. हॅलो, लक्षात घ्या, शेअर्सला प्रॉपर वाढू द्या, शेअर्सला प्रॉपर ग्रो करू द्या, शेअर्सला मल्टीबॅगर्स होऊ द्या, बरोबर का नाही? आपण जर शंभर जर शंभरचा एमआरएफ जर दोनशेला विकला असता तर आज लोकांनी एक लाख एमआरएफचा रेट पाहिला नसता, लक्षात घ्या. किंवा एक हजारचा एमआरएफ दोन हजारला विकला असता तर एक लाखाचा रेट पाहिला नसता, बरोबर का नाही? शंभर रुपयाचा बजाज फायनान्स जर दोनशेला विकला असता तर पाच हजाराचा बजाज फायनान्सचा रेट पाहिला नसता. लक्षात घ्या, मार्केटमध्ये प्रॉफिट बुक करू नका, मार्केटला ग्रो होऊ द्या, शेअर्सला ग्रो होऊ द्या, पिढ्याने पिढ्या ग्रो होऊ द्या, प्रॉफिट बुक करायची घाई करू नका. मी म्हंटल बरेच चेले असे आहेत, दहा वीस टक्के मार्केटमध्ये प्रॉफिट बुक झाला की लगेच बाहेर पडतात. त्यांच्या त्यांना मोठे प्रॉफिट आयुष्यामध्ये पाहायला मिळत नाहीत, त्यांना मोठे संपत्ती, मोठे सातबारे शेअर मार्केटमध्ये पाहायला मिळत नाहीत. त्याच्यामुळे प्रॉफिट्स मार्केटमध्ये बुक करायचे नाहीत. प्रॉफिट राईड करा, प्रॉफिट मधले शेअर कधीही विकू नका मित्रांनो. हॅलो, लक्षात घ्या, प्रॉफिट मधले शेअर विकल्यानंतर बरेच लोक आज पश्चाताप करतायत की विकला नसता तर बरं झालं असतं. मित्रांनो, मार्केटला तुम्ही टाइम करू शकत नाहीत, लक्षात घ्या. एवढा कुणीही मायचा लाल नाही जो मार्केटला टाइम करू शकतो. मार्केटला कुणीही टाइम करू शकत नाही. आणि मार्केट एकदा द्यायला सुरुवात केली त्यावेळेस आपल्या पोर्टफोलिओमध्ये, आपल्या आपल्या कपाटामध्ये शेअर्स पाहिजे. हॅलो, आपल्या डिमॅटमध्ये, आपल्या पोर्टफोलिओमध्ये त्यावेळेस काय पाहिजे, शेअर्स असणं गरजेचं आहे. नेमकी मार्केट वाढायला आणि आपली तिजोरी रिकामी व्हायला असा योगायोग व्हायला नको. आणि बऱ्याच उतावळ्या लोकांसोबत असे योगायोग होतात. म्हणून मार्केटमध्ये कायमस्वरूपी आपल्या पोर्टफोलिओमध्ये शेअर्स पाहिजे, कायमस्वरूपी आपले पोर्टफोलिओ भरूनच पाहिजे स्टॉकने. आणि आपल्या म्हणजे हजारांमध्ये शेअर्स पाहिजे आपल्या पोर्टफोलिओमध्ये. दहा आहेत, वीस आहेत, पन्नास शेअर्स आहेत असं नाही, हजारांमध्ये शेअर्स पाहिजे आपल्या पोर्टफोलिओमध्ये मित्रांनो. असं करून हळूहळू आपले पोर्टफोलिओ हे वाढत गेले पाहिजे, हे सगळ्यांनी लक्षात ठेवा लक्षामध्ये. आणि ज्यांना शेअर मार्केट खरोखर व्यवस्थित शिकायचे प्रोफेशनली, त्यांनी एकदा आपला मास्टर नावाचा कोर्स आहे, master in trading and investment नावाचा, तर ज्यांना शक्य आहे त्यांनी आपला तो शेअर मार्केटचा कोर्स एकदा करून घ्या. आणि कोर्स बद्दल जर माहिती घ्यायची असेल तर डिस्क्रिप्शन मध्ये एक नंबरची लिंक दिलेली आहे आपण कोर्स बद्दल माहिती घेण्यासाठी. आपल्या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन आहे बघा, म्हणजे जिथे तुम्ही कमेंट करता ना चॅट बॉक्स, तो चॅट बॉक्स क्लोज करा. व्हिडिओच्या खाली व्हिडिओचं नाव आहे आणि व्हिडिओच्या नावाच्या उजव्या हाताला डाऊन एरो आहे बघा, असा खाली टिक मार्क केलेली आहे, त्या ते टिक मार्कवर तुम्ही क्लिक केलं ना व्हिडिओचं डिस्क्रिप्शन ओपन होतं. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जा आणि ज्यांना शिकायचंय, ज्यांना कोर्स करायचा आहे त्यांनी एक नंबरची लिंक भरा, तुम्हाला क्लासेस विषयी माहिती मिळेल. आणि आज रात्री नऊ ते साडेदहाचं सेमिनार आवर्जून पहा. आणि एक नंबर सेव्ह करा, भारती शेअर मार्केट नावाने आपला एक नंबर मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा, मोबाईलमध्ये फिट करा. सत्तर सत्तावन्न दहा दहा दहा, सत्तर सत्तावन्न दहा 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 हा नंबर भारती शेअर मार्केट नावाने मोबाईलमध्ये सेव्ह करून ठेवा. आणि सकाळी दहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत तुम्ही ह्या नंबरवरती कॉल करून कधीही शेअर मार्केट विषयी माहिती घेऊ शकता. तुमचे काही शंका असतील तर तुम्ही सत्तर सत्तावन्न दहा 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 या नंबरवरती रात्री अकरा पर्यंत कॉल करून माहिती विचारू शकता.
प्रत्येकाने डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन तुमचा नाव, mobile number, email I D टाका, म्हणजे आपल्याला एकत्र मिळून मित्रांनो काम करता येईल. चला उद्या परत भेटूया नवीन टॉपिक घेऊन. आज रात्री नऊ ते साडेदहाचा सेमिनार आवर्जून पहा. Thank you very much, all the best.